नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज मला जायचं आहे साखरपुड्यासाठी. सो त्याच्यासाठी मी आता रेडी होणार आहे आणि आत्ता वाजले आहे 10:45. सो 11 ते 2चा टायमिंग आहे, पण मला पॉसिबल नाही होणार, कारण की आत्ताच मी शंभूला फीड करवलं आहे आणि त्याला झोपी घातलेलं आहे. सो त्याच्यामुळे मला उशीर झालेला आहे. सो आत्ता मी रेडी होणार आहे. आत्ता वाजले आहे 11. बघते आता 12 वाजेपर्यंत जाण्याचा माझा टार्गेट आहे. सो आणि असंही साखरपुडा उशिराच सुरू होणार आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी गिफ्ट पण नाही घेतलेलं आहे त्याच्यासाठी. सो मला आधी गिफ्ट शॉपमध्ये जावं लागेल, त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यावं लागेल आणि मग मी पुढे जाते. सो पुढे काय होतं हे तुम्हाला मी दाखवते. Stay tuned.
So इथे ऐनवेळेस मित्राने सांगितलं की त्याच्या बहिणीची Engagement आहे आणि मला यायचं आहे. सो म्हटलं चला, आता खूप दिवसानंतर मी असे कार्यक्रम अटेंड करणार होती. माझ्या डोहाळे जेवणानंतरचा हा कार्यक्रम होता की जिथे मी जाणार होती. म्हणजे मला ही खूप छान वाटत होतं. म्हटलं चला, अशा काही कार्यक्रमाला मी खूप दिवस झालेली गेली नव्हते, मग जाऊया म्हटलं. इथेच आहे नाशिकमध्ये, तर जाऊन या, कारण की लग्नाला जाणं होतं नाही होतं मला काही माहिती नाही. आणि ही जी साडी आहे ही माझ्या डोहाळे जेवणाचीच आहे. ही एकच साडी आहे ज्याच्यावरचं ब्लाऊज मला आत्ताही परफेक्ट होत आहे. म्हटलं चला आपण साडीच वेअर करूया. आता खूप दिवसानंतर साडी घातली होती म्हणून मला खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं, पण छान वाटत होतं. आणि मला साडी इतकी व्यवस्थित घालता येत नाही, सो जशी जमेल तशी मी घातलेली आहे. सो ही साडी कशी वाटते मला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या ज्या बँगल्स आहेत ते सगळं, हा जो सगळा माझा ज्वेलरीचा सामान आहे तो डोहाळे जेवणासाठी मी इथेच ठेवलेला होता त्यानंतरही, कारण की मला इथून सासरी जायचं होतं, तिथेही मला लागणार होत्या. आणि ह्या ज्या पाटल्या आहेत त्या मी सुरतच्या लोकल मार्केटमधून घेतल्या होत्या आणि खूप सुंदर दिसतात ग्रीन बँगल्समध्ये आणि मला खूप दिवसापासून घ्यायच्या होत्या. म्हटलं चला तेही आता उपयोगी पडल्या. आता ठुशी मला घालायची होती, पण नंतर म्हटलं नको, खूप हेवी ज्वेलरीसारखं वाटेल, मला खूप सिम्पल आणि सोबरच मेकअप ठेवायचा होता, म्हणून ठुशी न घालता ठुशीवरचे कानातले मी घातले होते. आणि ह्या साडीवरती हे कानातले खूप सुंदर दिसत होते, खूप जास्त असं हेवी नव्हतं वाटत. आणि अशा प्रकारे माझा मेकअप होता. मेकअपमध्ये मी खूप असे प्रॉडक्ट यूज नाही करत आणि आजचा मेकअपमध्ये मी फक्त काजळ आणि लिपस्टिक यूज केलेली होती. सुरुवातीला मी सनस्क्रीन लावलेली होती आणि मॉइश्चरायझर लावलेलं होतं, बस. त्याच्या व्यतिरिक्त मी फाउंडेशन वगैरे काहीच नव्हतं लावलं, कारण की मला एवढं मेकअप करायचाच नव्हता, नॉर्मलच जायचं होतं. सो केस पण माझे फार वाढलेले आहे, छान वाटतात, पण खालचे खालचे खूप खराब झालेले होते. तर मी कुठली हेअरस्टाईल करावी हे मला तुम्ही सजेस्ट करा. आणि असा काहीतरी माझा फायनल लुक होता, तो कसा वाटला तुम्ही हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आत्ता आम्ही निघालेलो आहोत Engagementसाठी. 11 ते 12चा टायमिंग होता, बट मला जायलाच घरातून निघतानाच मी काहीतरी 12 सव्वा बाराला निघाले होते. सो रस्त्यात मला आठवलं की मी गिफ्ट घ्यायचंच विसरले. मग परत आम्ही गिफ्ट शॉपी शोधली, तिथे गिफ्ट शॉपीमध्ये गेलो, गिफ्ट घेतलं त्यांच्यासाठी आणि मग पुन्हा मी आणि पप्पा निघालो. सो ह्याच हॉटेलमध्ये माझं बेबी शॉवरचाही प्रोग्राम झालेला होता. खूप सुंदर आहे, इथला स्टाफही खूप छान आहे आणि खूप छान कार्यक्रम झाला होता. आणि आता यांचाही कार्यक्रम ह्याच हॉटेलमध्ये होता. म्हटलं चला छान ठिकाणी जायचं आहे आपल्याला परत. आणि पुन्हा मला त्या मेमरीज आठवल्या की इथेही माझा कार्यक्रम झाला होता. सो मला असं वाटलं की मला उशीर झाला असेल Engagementला जायला, पण जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा नवरीची पहिली विधी सुरू झालेली होती. म्हटलं चला आपण वेळेत आलेलो आहोत, आपल्याला काही उशीर झालेला नाही. मग थोड्या वेळाने नवरीची सेकंड विधी सुरू झाली आणि मग यांचं साखरपुड्याचा कार्यक्रम तिथे सुरू झाला. इथे छान अशी नवरदेव आणि नवरीची छान त्यांची अशी एंट्री झालेली होती आणि यांच्या घरातलं हे पहिलंच कार्य होतं म्हणून त्यांची खूप धावपळ चालू होती, पण सुंदर असा कार्यक्रम झाला होता. आणि इथे यांच्या दोघांची मस्त रिंग एक्सचेंज करणं झालं आणि इथे यांचा साखरपुडा संपन्न झाला होता. साखरपुडा झाल्यानंतर मग मस्त मी आणि पप्पांनी आम्ही जेवणावरती ताव मारला. पूर्ण कार्यक्रम माझा कार्यक्रमामध्ये मला एकच हुरहुर होती, कारण की शंभू घरी एकटा होता.
चलो आत्ता आली मी साखरपुड्यावरून, बघते शंभू काय करतोय. जवळजवळ 2 तास झाले असेल मी बाहेर गेले होते साखरपुड्याला आणि शंभू घरी झोपला होता मी जेव्हा निघाली तेव्हा. आता काय माहिती काय करतो.
खेळतोय तू? कशी खेळतोय?
सो आता मी चेंज केलेला आहे. मी आली तेव्हा शंभू छान खेळत होता आणि एक कळालं आहे की शंभू आता राहतो त्याच्या आजीकडे, त्याच्यामुळे त्याचं काही आता टेन्शन नसणार आहे. एकदा जर त्याला फीड करून गेलो का 1.5 तास, 1.5-2 तास शंभू राहतो छान. सो एक ही गोष्ट माझ्यासाठी पण छान आहे की कुठे बाहेर जायचं असेल तर मी त्याला त्याच्या आजीकडे सोडून जाऊ शकते बस म्हणून. एक ते होतं, आले गेले. आम्ही जवळजवळ दीड नाही, जवळ 2-2.5 तास झाले असतील मला की मी तिथे होते कार्यक्रमाला. आणि ठीक आहे, त्यांच्या लग्नाला जाणं होतं नाही होतं माहीत नाही, म्हणून म्हटलं आता इथे आहोत तर साखरपुड्याला जाऊन येऊ, नंतरचं नंतर बघू असं म्हणून. त्याच्यामुळे मग जाऊन आले साखरपुड्याला, छान झाला कार्यक्रम. आणि मी कशी दिसत होते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही जी साडी होती ही माझी डोहाळे जेवणाची साडी मी नेसली होती, कारण की आता डिलेवरीनंतर तब्येत वाढली, म्हटलं मला आता कुठलंच ब्लाऊज येणार नाही माझ्या जुन्या साडीचं, म्हणून म्हटलं ही डोहाळे जेवणाची घालून बघू की त्याच्यावरची साडी होते, म्हणजे ब्लाऊज होतं का नाही होतं. बट लकीली ते ब्लाऊज मला झालं आणि मला ती साडी वेअर करता आली. आता खूप दिवसानंतर मी साडी घातली होती तर थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं. मी म्हटलं ठीक आहे चालतं, काही होत नाही. हा खेळतोय छान आणि मी आले तेव्हा छान खेळत होता, काही रडत नव्हता. आता रडतोय तो नाटकं करतोय थोडे ना, त्याची आई आली आहे म्हणून. सो मस्त अजून फ्रेश व्हायचं बाकी, फक्त मी चेंज केला, साडी चेंज केली, ड्रेस घातला आणि याला फीड केले गेलेलं आहे. मग आता छान मस्त त्याच्यासोबत मी पण एक झोप घेणार आहे आणि भेटूया मग नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.